गोलमेज परिषद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेमध्ये भारताच्या भावी संविधानामध्ये अस्पृश्यांकरता कोणत्या तरतुदींची मागणी केली होती याबद्दलची माहिती घेऊया. प्रथम आपण भारतीयांसाठी गोलमेज परिषद का भरवण्यात आली व यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आमंत्रित का करण्यात आले याबद्दलची माहिती घेऊया. सायमन कमिशनमध्ये भारतीय प्रतिनिधी नाही या कारणास्तव काँग्रेस आणि इतर सदस्यांनी याचा विरोध केला आणि हा भारतीयांचा अपमान आहे अशी भूमिका घेतली. या विरोधाची धार बोथट करण्यासाठी महामहिम सम्राटाच्या शासनाने अशी भूमिका घेतली की या आयोगाचे कार्य पूर्ण झाल्यावर हिंदुस्थानसाठी नव्या संविधानाचा विचार करण्यापूर्वी भारतीयांच्या प्रतिनिधींना गोलमेज परिषदेसाठी लंडनला आमंत्रित करण्यात यावे. या प्रतिनिधी मंडळात संसदेचे प्रतिनिधी आणि महामहिम सम्राटाच्या शासनाचे प्रतिनिधीही समाविष्ट होते. 12 नोव्हेंबर 1930ला दिवंगत सम्राट पंचम जॉर्ज यांनी या भारतीय गोलमेज परिषदेचे औपचारिक उद्घाटन केले. भारतीयांच्या दृष्टिकोनातून गोलमेज परिषद ही एक महत्त्वपूर्ण घटना होती. हिंदुस्थानचे संविधान तयार करताना भारतीय प्रतिनिधींना विचारविनिमयासाठी आमंत्रित केले जाणे यातच या घटनेचे महत्त्व निहित आहे. अस्पृश्यांसाठी तर ही एक ऐतिहासिकच घटना होती, कारण प्रथमच अस्पृश्यांना स्वतंत्रपणे प्रतिनिधित्व देण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दिवाण बहादूर आर. श्रीनिवासन यांना अस्पृश्यांचे प्रतिनिधित्व करण्याचा मान मिळाला. याचाच अर्थ असा की प्रथमच हिंदूपासून अस्पृश्यांचे स्वतंत्र अस्तित्व मान्य करण्यात आले. एवढेच नव्हे तर संविधान निर्मितीपूर्वी त्यांच्याशी विचारविनिमय महत्त्वाचा आहे यालाही मान्यता मिळाली. तर गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या भावी संविधानात अस्पृश्यांकरता पुढील तरतुदींची मागणी केली होती. 1. समान नागरिकत्व. 2. मूलभूत अधिकार. 3. समान अधिकार, उपभोगाचे स्वातंत्र्य. 4. विधिमंडळात पुरेसे प्रतिनिधित्व. 5. नोकऱ्यांत पुरेसे प्रतिनिधित्व. 6. नुकसान भरपाई आणि 7. विशेष विभागीय दक्षता आणि 8. मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व. याशिवाय या परिषदेमध्ये इंग्रजी राजवटीविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढील मते व्यक्त केली. 1. ब्रिटिश राजवट अस्पृश्यांचे प्रश्न सोडविण्यास असमर्थ आहे. 2. ब्रिटिश सरकार भारतात आहे तोपर्यंत अस्पृश्यांना सत्ता मिळणार नाही. 3. केवळ स्वराज्यातच अस्पृश्यांना सत्ता मिळेल. 4. भारताच्या एकतेकरिता आणि अखंडतेसाठी सामर्थ्यशाली केंद्रीय शासन अस्तित्वात यावे आणि 5. प्रौढ मतदान पद्धती अस्तित्वात यावी. अशा प्रकारे गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यांच्या वतीने प्रतिनिधित्व केले.